आपलं नाव काय?
गणेश.
गणेश. आपल्या शॉप कुठं आहे नेमकं?
शॉप म्हणजे आपला सोलापूरहून येतो माल.
हां, आता कुठं आहे सध्या?
आता पंढरपूरला आहे.
नाही.
हे आपला शिर्डीला, शिर्डीला.
आता सध्या शिर्डी.
शिर्डीला निगोजजवळ, निगोजमध्ये हो.
शिर्डी बायपास.
निघत
निगोजला बायपोश आहे.
बायपास.
हां.
बायपासच्या जवळ.
हां, म्हणजे निघोज खुद्द गावात आहे.
हा.
हां, तर आपल्याकडे काय काय विकायला?
आपल्याकडे हे कपाट आहे, सोफे आहे, टेबल आहे.
हे आता हे जे कपाट दिसते याची किंमत काय सध्या?
याची 7,000 आहे, पण गुंजाइश करून थोडंफार कमी होऊन जातं.
हां, कितीपर्यंत देऊ शकता जे पब्लिक येईल ते?
कमी जास्त करून देतो.
ते कमी करून 5.5, 6,000 रुपये.
ठीक आहे, ओके.
मेकअप आरसा.
हे मेकअप आरसा आहे.
याची काय प्राईस?
याची 6,000 आहे.
6,000 आहे.
नाही, 3.5 आहे.
हां, देण्याची प्राईस काय?
ते काय 3 एक हजारपर्यंत देऊन देऊ.
3.5.
बरं, ठीक आहे. हे काय प्रॉडक्ट आहे?
sofa सेट आहे,
सोपा आहे,
हां, याची?
5,000 रुपये सांगतात, 4.5, 4 पर्यंत देऊन टाक.
हां, 4.5पर्यंत का?
हो.
बरं, ठीक आहे, ओके. हे पुढलं?
ते दिवाण पलंग आहे.
दिवाण आहे.
दिवाण आहे.
हा, दिवाण पलंग आहे.
याची काय किंमत?
बाकी 7,000,
याचे 7,000
हां,
6पर्यंत देतो.
6 पर्यंत देऊन टाक.
6पर्यंत देऊ टाकू शकतो का?
सिंगल बेड आहे.
सिंगल बेड आहे.
हे तो डबलचा आहे, हा सिंगल.
डबल आहे, सिंगल आहे.
सिंगल आहे. पुढला? हे हे computer table
computer table.
ते computer table आहे.
काय?
computer table आहे.
हां, याची काय प्राईस?
हा का?
याचे आपण 4.5 सांगतो,
4.5.
हां, 3पर्यंत येतो.
3 पर्यंत देतो. हा,
ओके. हां, हे
हे आपले sofa सेट आहे, sofa.
यांची काय प्राईस?
हे आपण 9,000 सांगतो, 6 पर्यंत देतो.
असं. हे या sofa
हा सारखा
हा सर्व
7,000.
दोन खुर्च्या, एक हा sofa, दोन खुर्च्या.
बरं सर, आपण इथं किती दिवस आहे अजून?
अजून आहे आपण 5-6 दिवस आहे.
5-6 दिवस आहे.
हा,
कुठं येणार आहे आणखीन कुठल्या टायमाला?
आता कुठं कोपरगावला.
कोपरगावला राहील.
हा,
कुठं राहील कोपरगावला?
कोपरगाव चौफुल्लीवरच.
चौफुलीवर.
हा,
कोपरगाव चौफुलीवर नेक्स्ट टायमाला ते पुढच्या आठवड्यात राहील. या 8 दिवस इथं आहे तुम्ही.
हा,
हां, तर आपण हे प्रॉडक्ट दाखवतोय आपण. इथं हे निगोजमध्ये 5 दिवस राहिलेले आहे. 5 दिवसमध्ये त्यांच्याकडे खुर्ची, टेबल, sofa,
सगळं काय बाकी नाही.
कपाट इत्यादी सर्व वस्तू आहे. गॅरंटेड वस्तू आहे. कॉम्प्युटर टेबलसुद्धा आहे.
सुनील जाधव.
सुनील जाधव.
हो, हा,
आता सध्या तुम्ही निगोजमध्ये आहे. हा, आपला मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर आहे आपला 93 400 311 80.
हां हां हां. अजून किती दिवस तुम्ही इथं?
आम्ही आहे 5-6 दिवस आहे. तुम्हाला जे लागलं फोन करा.
हां हां
तुम्ही 150 रुपये इशारा टाका, तुम्हाला तुमचं सामान तुम्हाला भेटून जाईल.
हां. ठीक आहे, thank you.